Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचा शानदार पदवीदान समारंभ. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते सुवर्णपदकांचे वाटप. दोनशे अकरा विद्यार्थिनींसाठी बांधलेल्या वसतिगृहाचे राज्यपालांच्या हस्ते उद्घाटन. खानदेशातील कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचा तेहतीसावा पदवीदान समारंभ आठ जानेवारी रोजी उत्साहाने पार पडला. राज्यपाल आणि विद्यापीठाचे कुलपती सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते या समारंभात पदवीधारकांना सुवर्णपदकांचे वाटप करण्यात आले. राज्यपाल राधाकृष्णन यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून भारतात शिक्षणाच्या क्षेत्रात बदल घडवण्यासाठी सर्व क्षेत्रातील घटकांना एकत्र येऊन काम करणे आवश्यक आहे. तसेच शिक्षकांबद्दल ते म्हणाले की शिक्षक हे केवळ ज्ञान देणारे नसून ते विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेला चालना देणारे, संशोधनासाठी प्रेरित करणारे आणि जीवन कौशल्य शिकवणारे असतात. शिक्षकांनी तंत्रज्ञानाचा वापर करून विद्यार्थ्यांच्या जीवन कौशल्यावर लक्ष केंद्रित करावे असे आवाहन त्यांनी केले. यावेळी विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष प्राध्यापक एम जगदीश कुमार यांनी आपल्या दीक्षांत भाषणात भारताला सन दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित देश बनवण्यासाठी पदवीधरांनी प्रयत्न करावेत असे आवाहन केले. या समारंभात बावीस हजार पाचशे पंधरा विद्यार्थ्यांना तर एकशे चौसष्ट पीएच डी विद्यार्थ्यांनाही पदवी प्रमाणपत्र देण्यात आले. तसेच दहा विद्यार्थ्यांना राज्यपाल तथा कुलपती यांच्या हस्ते सुवर्णपदक देण्यात आली, तर उर्वरित सुवर्णपदके प्राध्यापक व्ही एल माहेश्वरी व प्राध्यापक जगदीश कुमार यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. एकशे एकोणावीस विद्यार्थ्यांना सुवर्णपदक देऊन सन्मानित करण्यात आले, ज्यामध्ये सत्याऐंशी विद्यार्थिनींचा समावेश आहे. याबरोबरच एकशे चौसष्ट पीएच डी विद्यार्थ्यांनाही पदवी प्रमाणपत्र देण्यात आले. दीक्षांत समारंभापूर्वी सकाळी दोनशे अकरा विद्यार्थिनींसाठी नव्याने बांधलेल्या वसतिगृहाचे उद्घाटन राज्यपालांच्या हस्ते करण्यात आले.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.